हाय मैत्रिणींनो, मी रोहिणी सचिन दबडे. तर माझे mister Shiroli M I D सीला कामाला आहेत. सोमवार आज सुट्टी. तर आज माझी मुलं पण म्हणालेली, मम्मी पुरी बनव, पुरी बनव, हट्ट चाललेला. जेवणाला खूप उशीर झाला. गरम गरम पुऱ्या मुलांनी खाल्ल्या, सगळी जेवलीत आणि झोपल्यात. खरं सांगायचं, मी ह्यासाठी व्हिडिओ बनवलाय की बघा, आम्ही चुलीत जाळ केलाय आणि चुलीपाशी शेकत शेकत जेवायला लागलोय. आम्हाला पहिला तर घरात राहायला जागा कमी असल्यामुळे चूल घालायला जागाच नव्हती, गॅसवर जेवण असायचं ते. आणि आता आम्ही एक घर घेतलंय हे पण एक पांढऱ्या मातीचं घर आहे, छोटंसं आहे, पण आम्ही तिथं चूल घातल्या आणि या चुलीपाशी बसून असं शेकत शेकत खायचा आनंद इतका मस्त आहे. आणि त्यात हे आणि बरोबर आहेत, म्हणजे आपल्या पार्टनरसोबत इतकं मस्त वाटतंय म्हणताचा प्रत्येकानं हा अनुभव घ्यायला पाहिजे. चुलीपाशी शेकत शेकत आपल्या आवडीचं जेवण आणि आपल्या पार्टनरसोबत, खरंच.